नमस्कार, सीतांजली किचनमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बोंबलाची चटणी बनवत आहोत. तर जेवणाबरोबर तोंडी लावण्यासाठी खूप छान अशी ही चटणी लागते खायला. तर चला आता चटणी बनवूया आपण. आणि हो मैत्रिणींनो, जर नवीन कुणी असाल तर सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल पण प्रेस करा, त्यामुळे माझे जे नवीन व्हिडिओ आहेत ते तुम्हाला पहिले पाहायला भेटतील. तर आता मी बोंबील काढून घेत आहे. बोंबील आम्ही आणले ना तर असे कापून वगैरे बरणीत भरून ठेवतो, म्हणजे चांगले राहतात. डोके वगैरे काढून घेत असतो. आता हे बोंबील आहे तर आपण थोडेसे साफ करून घेऊया. बाजूला म्हणजे असं पख वगैरे राहतात, हे सगळं आपल्याला साफ करायचे आहे. तर मी साफ करून घेते पहिले. ही बोंबलाची चटणी आहे ती आपण एकदा जर बनवली ना तर 8 ते 10 दिवस आपण खाऊ शकतो. म्हणूनच ही चटणी बनवताना आपल्याला थोडासा वेळ लागणार आहे, पण पूर्ण मी रेसिपी टाकलेली आहे बघा. तर हे पूर्ण व्हिडिओ बघा, कुठेही स्किप करू नका. तर इतकी छान चटणी 8-10 दिवस आरामात खायची आहे. चला तर बोंबील मी साफ करून घेतलेले आहेत आणि त्यामध्ये आता मी पाणी ओतून आपल्याला ना स्वच्छ धुवायचे आहेत. त्यासाठी मी 2 मिनटं आहे ना पाणी टाकून बाजूला ठेवून घेते आणि मग चोळून धुवून घ्यायचे. आता इकडे मी चटणीसाठी आपल्याला कांदा पाहिजे, तर मी 2 कांदे घेतलेले आहेत आणि कांदे आपल्याला कापून घ्यायचे. त्यानंतर आपण लसूण पण सोलून घ्यायचं आहे. अशी ही भन्नाट चटणी तुम्ही कधी बनवली नसेल किंवा खाल्लीही नसेल तर नक्की बनवा, खूप छान लागते. ही चटणी तुम्ही प्रवासात पण घेऊन जाऊ शकता. तर आपण आता इथे कांदे वगैरे कापून घेतले, लसूण सोलून घेतलेले आहे आणि बोंबील आता हे स्वच्छ आपल्याला धुवून घ्यायचे आहेत. तर तुम्ही पाहू शकते मधून किती खराब असं पाणी निघते आणि मुख्य म्हणजे याला ना रेती वगैरे लागलेली असते, ती निघून जाते. तर पाहू शकता पाणी किती खराब आहे. ही चटणी तुम्ही प्रवासात पण घेऊन जाऊ शकता. आता आपण इथे कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये तेल ओतून घ्यायचे. चटणी बनवत आहे मी राहुलसाठी, कारण राहुल आता बोर घ्यायला जाणार आहे आणि मग त्याला मी सोबत देणार आहे, कारण तिकडे आहे ना असं म्हणजे खेडेगाव आहेत सगळे, बोरं घ्यायला जातात, तर तिकडे असे हॉटेल वगैरे नसतात, त्यामुळे चपाती आणि भाकरी तो इकडनं घरनं घेऊन जाणार आहे. आता आपण कढई ठेवलेली आहे. बघा मी तेल ओतले, तो तेल आहे ना थोडं जास्त घेतलेलं आहे. तेल छान गरम झाले. आता आपण आहे ना बोंबील हे चांगले तळून घ्यायचे, मस्त फ्राय कुरकुरीत करायचे आहे. किती कुरकुरीत करायचे आहेत ते पण मी तुम्हाला सांगते. आता आपण मस्त तळून घेऊया.
सतत आपल्याला हलवायची आहे. आलटून पलटून हिला चांगले बोंबील चांगले तळून घ्यायचे. ही चटणी इतकी छान लागणार आहे, तुमचा मोह पण आवरणार नाही खाल्ल्याशिवाय. बघितल्यानंतर लगेच बनवाल. पाहू शकता खूप छान असे बघा तळले गेलेले आहेत, एकदम क्रिस्पी केलेले आहेत. आता गॅस बंद केला आहे आणि आपण बोंबील आहेत एका डिशमध्ये काढून घ्यायचे. तर अशा पद्धतीने मी डिशमध्ये काढून घेतलेत. आपण तीच कढई घेतलेली आहे. आता आपल्याला यामध्ये सुक्कं खोबरं हे छान परतवून घ्यायचे, अगदी तांबूस रंग येईपर्यंत चांगलं परतवायचे आणि बरोबर आपण लसूण पण. ही चटणी 8-10 दिवस टिकते, त्याच्यामुळे काय आहे आपल्याला हे खोबरं आहे, कांदा हे छान परतवायचे, त्यामध्ये पाण्याचा अंश राहायला नको. बघा खोबरं किती छान असं परतवून झाले. आता त्यामध्ये मी लसूण पण थोडी परतवून घेते आहे. बघा असा कलर यायला पाहिजे. आता आपण छान असं परतवून घेतलेलं आहे बघा. आता हे सुद्धा मी काढून घेत आहे. व्हिडिओ पूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला जर हे बनवायचे असेल ना चटणी तर चुकणार नाही. आता आपण परत गॅस चालू करायचा आहे आणि यामध्ये जे तेल आहे त्याच तेलामध्ये आपण कांदा पण छान असा परतवायचा आहे. छान आता हा कांदा आपण परतवून घेऊया. सतत हलवत घ्यायचा आणि मस्त परतवायचा आहे. मस्त असा गुलाबी असा, जसं आपण बिर्याणीसाठी कांदा छान फ्राय करतो अशा पद्धतीने आपल्याला करायचं आहे. इतका काळा नाही करायचा आहे, पण तसाच करायचा आहे. तर पाहू शकता बघा कांदा पण आपण छान असा गुलाबी कलरचा, त्यापेक्षा जास्त आहे, गुलाबीपेक्षा पण जास्त आपण छान परतवून घेतलेला आहे. पाहू शकता आपल्याला असाच कांदा परतवलेला पाहिजे. आता आपण हा कांदा आहे तर मी हा आता काढून घेणार आहे. तर चला तर आता आपण गॅस बंद करूया आणि हा कांदा आहे एका डिशमध्ये काढून घ्यायचे.
पाहू शकता कांदा छान असा परतून झाला आहे आणि बोंबील बघा आपल्या हाताने असे दोन तुकडे होत आहेत, इतकपर्यंत मी कुरकुरीत तळलेले आहेत आणि असेच तळलेले बोंबील पाहिजेत. हे बोंबील आपण असंच खाल्ले ना तरी पण खूप छान लागतात. चला तर आता आपण पुढं बघूया. आता हा खोबरं आहे आणि लसूण आहे, कांदा. आता आपण एक मिक्सरचं भांडं घेऊया आणि ह्या भांड्यामध्ये आपण खोबरं आणि लसूण मिक्सरला लावून घ्यायचे, छान असं वाटून घ्यायचे. तर पाहू शकता अशा पद्धतीने आपण हे वाटून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण बोंबील पण थोडेसे एकदा दोनदा फक्त चालू बंद करायचे, जास्त बारीक नाही करायचे. बोंबील आपल्याला अख्खे दिसायला पाहिजेत. तर बघा मी तुम्हाला दाखवते. तर अशा पद्धतीने मी हे दुसरे बोंबील पण टाकून घेतलेले आहेत. आणि बघा हे बोंबील अख्खे दिसत आहेत ना, फक्त एकदा दोनदा आपल्याला चालू बंद करायचं आहे मिक्सर, बस, जास्त बारीक करायचं नाही. तर हे आपलं वाटून झालेलं आहे. आता आपण परत परतवून घ्यायचे, म्हणजे आपल्या सगळ्या वस्तू तळलेल्या आहेत, फक्त आपल्याला मिक्स करायचं आहे. आता आपण कढई घेतली, त्यामध्ये आपण तेल ओतून घेतलेलं आहे. आता तेल आहे ना आपल्याला खूप कडकडीत गरम करायचं नाही, साधारण गरम करायचं आहे आणि गॅस बंद करायचा आहे. मला जर गरज वाटली तर मी परत गॅस चालू करेल, पण आता आपण थोडंसं तेल गरम झालं का गॅस बंद करायचा आहे. तर इथे बघा मसाल्याच्या डब्यामध्ये ना मिरची पावडर नव्हती, म्हणून आता मी मिरची पावडर भरून घेत आहे. कधी कधी खलास होते. आता इथे आपण मिरची पावडर आहे, तर मी इथे काश्मीरी मिरची पावडर 1 चम्मच घेतले, म्हणजे खूप जास्त तिखट नसते पण त्यामुळे कलर खूप छान येतो. आता त्यामध्ये आपण अर्धा चमचा तिखट मसाला टाकायचा आहे, म्हणजे लाल मिरची पावडर आहे पण ती तिखट आहे ती घेतलेली आहे. आणि पाव चमचा हळद घ्यायची आहे. तर बघा गॅस आपण बंद केला आहे, तेल हे साधारण गरम आहे. आता आपण ही मिरची पावडर घेतलेली आहे, हे आपल्याला तेलामध्ये टाकायचं आहे. तेलामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचे. तेल थोडं आपण जास्त वापरलेलं आहे. आता मी गॅस चालू करते. अगदी 2 मिनटं पण आपल्याला हा गॅस चालू ठेवायचा नाही आहे, नाहीतर मसाला हा पूर्ण जळून जाईल. थोड्या थोड्या वेळाने मी लगेच गॅस बंद करणार आहे. पाहू शकता तर छान असे हे मसाले आपण तेलामध्ये परतवून घेतलेत, करपवायचे अजिबात नाही आहेत. तर आता गॅस बंदच आहे. आता आपल्याला हे सर्व मिक्स करायचे.
आता आपण जे वाटलेलं आहे, खोबरं आहे, लसूण आहे, बोंबील आहेत आणि नंतर हा तळलेला कांदा, सर्व छान मिक्स करून घ्यायचे. काय होतं, बोलता बोलता थोडं अडकल्या जातं, तर प्लीज समजून घ्या. आता हे सर्व साहित्य आपण छान मिक्स करायचे आहे आणि ही चटणी तुम्ही जर खाल्लीत ना तर तोंडामध्ये जो स्वाद आहे तो तुम्ही कधीच विसरणार नाही, इतकी छान चटणी होते. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि सर्व परत एकदा मिक्स करायचे. पाहू शकता खूप छान चटणी झालेली आहे. तर आता इथे मी परत एकदा गॅस मला चालू करावा लागणार आहे, कारण एकजीव छान झाल्याशिवाय चटणीला चव एवढी छान येणार नाही ना. तर बघा चटणी छान झालेली आहे. तर मी गॅस हा चालू केला आहे आणि परत एकदा मिक्स करून घेतले. चटणी तयार आहे. चला आता मी एका डिशमध्ये पण तुम्हाला काढून दाखवते. तर पाहू शकता खूप छान चटणी झाली, कुरकुरीत बोंबील आहेत. तुम्हाला खाऊन दाखवते मी. तर एकच नंबर चटणी झालेली आहे. तर प्लीज.